या या.
पडवळ गल्ली. हा, आणि तुम्हाला हो हो, पडवळ.
देवळापासून देवळापासून खाली. मग आम्ही दोन वेळा येऊन गेलो तिकडे झाडू मारायला.
झाडू
मारायचा कार्यक्रम आहे तर तुम्ही या.
कार्यक्रमासाठी या.
आता सिद्धेश्वर मंदिर.
आता सिद्धेश्वर मंदिरात. हा?
आणि उद्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आमचा सकाळी.
इथंच आहे का?
सकाळी आम्ही येतोच सांगायला आम्ही आता आणि या.
श्रद्धा निर्मूलन समितीवरचा प्रयोग करून दाखवणार आहे.
तू कॉलेजची एक होतकरू माझी विद्यार्थिनी आहे.
माझी विद्यार्थी आहे तर तू यावंस अशी आमची अपेक्षा आहे, है ना?
हा.
ह्यांच्यातच बसायचं.
सांगायला ना
कोण काय म्हणत नाही. चल.
एक एक पंधरा.
अंधश्रद्धेवर निर्मूलन त्याच्यावरती कार्यक्रम आहे तर तुम्ही या आता.
सिद्धेश्वर
सिद्धेश्वर मंदिरात खाली. हो. कोण आहे? घरी कोण आहे तुमच्या? मग तुम्ही काय करताय? कोणच नाही.
मग जेवण केले का नाही काय?
बोलव की मम्मीला बाहेर.
ठीक आहे ठीक आहे. किती वाजता आहे?
आता लगेच सुरू होईल.
ठीक आहे, चालेल.
अंधश्रद्धा निर्मूलनावरती कार्यक्रम आहे.
अंधश्रद्धा निर्मूलनाचं आहे. हं?
आणि उद्या हळदी कुंकू पण आहे.
या उद्या.
उद्या आहे.
कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, श्री संत गाडगेबाबा महाविद्यालय कापशी. आम्ही सात दिवस झाले या गावामध्ये कॅम्प घेतला आहे आणि त्या कॅम्पचा आजचा पाचवा दिवस आहे. आजच्या पाचव्या दिवशी आम्ही अंधश्रद्धेवरती एक कार्यक्रम या आपल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये घेतला आहे. आपण देव धर्म आणि या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून पडलेलो असतो, त्यातली श्रद्धा काय आणि अंधश्रद्धा काय त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज आपल्याकडे सातारावरनं लोक आलेले आहेत. तर त्या कार्यक्रमासाठी तुम्ही तिथं या. आपल्याला देवपूजा करायची, देवपूजा किती महत्त्वाची आहे आणि आपण अंधश्रद्धा कशी बाळगतो आणि अंधश्रद्धेला बळी पडून आपल्याकडून काय काय चुका होतात या गोष्टीचा प्रयोग करून हे महत्त्व सांगणार आहेत. तर त्या दृष्टिकोनातनं हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, तुम्ही या त्या कार्यक्रमासाठी. हां, चालेल.
मी जाणार आहे गावात गोळा करायला.
हां हां, कुणाला तरी पाठवून द्या. सातारवरनं लोक आलेत, अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम आहे, प्रयोग करून दाखवणार आहे त्या संदर्भात. हां, या कार्यक्रमात हां हां, द्या पाठवून.
सुनबाईला पाठवून देतो.
थांबा जरा.
नमस्कार, मी कापशी कॉलेजमधून आलेलो आहे आणि आमचं सात दिवस झालं कॅम्प चालू आहे आणि इथं देवळामध्ये मंदिरामध्ये कार्यक्रम आहे आज. मग तुम्ही या आज सगळी. कापशी कॉलेजमधून आलेलो आहे, सात दिवस झाले आमचं काम कॅम्प चालू आहे आणि इथं मंदिरामध्ये आज कार्यक्रम आहे, तुम्ही आज सगळी तिथं ये. कोण आहे आजी?
चल वरती वाय देवळा पाथर ये मा. चल.
जरा बाहेर ये. आलेलो आहे, आमचा सात दिवसाचा इथं कॅम्प आहे माणगावमध्ये. मग तिने देवळात आज कार्यक्रम आहे, तुम्ही तिथं आज या देवळात.
हाय हाय कापूस.
हा, मग आठ दिवस झालं, सात दिवस झाला आमचं कॅम्प आहे आणि आमचा आज देवा मंदिरामध्ये कार्यक्रम आहे.
हाय का बघ.
मग तुम्ही आज तिथं या बघायला, तुम्हाला बघितल्यावर चांगलं वाटेल, म्हणजे असं फ्रेश वाटेल असं.
हां हां. येते येते. येते का आजी बघणारच आहे.
हा
आजी बघणारीच आहे.
आजी बघणार आहे बाळा.
हा, मग या तुम्ही सावकाश सावकाश या.
आजी बघायला आवड
हां, कापशी आहे तुम्ही.
हा, कापशीतला
आवडत.
हां हां, मी शिवारची आहे, मला कापशी कुठं आहे.
हा काय? हा
मी शिवारची.
शिवारच्या नाही तर मानगावच्या आहे साहेब. मग आता माहेरचं नाव सांगताय कशाला?
माहेर कापशी.
हो काय?
नाही, शिवार आणि इथं दिलं आहे कापशी काय आहे.
हा होय.
काय ग जायाचं ग नव्हतं मन, जायाचं ग नव्हतं मन, माझं जायाचं नव्हतं मन, माझं ये जायाचं नव्हतं मन माझं गे.
आलेलो आहे आणि सात दिवस झाला आम्ही इथं आहे. मग आज आमच्या इथं देवा मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, मग तिथं या तुम्ही आज.
किती वाजता?
आत्ता सध्या ते प्रयोग काय काय करून दाखवणार आहे.
कशाचा कार्यक्रम आहे? होय काय?
आणि आम आमचं कॅम्प इथं सात दिवस झाला आहे आणि आता देवळात मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, मग तिथं या तुम्ही, प्रयोग तीन करणार ते दाखवाय तुम्हाला, दाखवा म्हणजे बघ.
ते प्रयोग वगैरे काय काय करून दाखवणार या.
सांगे बाहेरच बघायला, सांगे बाहेरच बघायला, साध विज्ञान विसरला. काय इंजिनियरची कथा, त्याची वास्तू पुरुष देवता. घरी पुरोहित आणुनी, करी वास्तूची शांतता. काळी बाहुली बांधली त्याने नवीन बंगल्याला, नवीन बंगल्याला, साध विज्ञान विसरला. माझ्या शेजारचा तो गणू झाला कॉम्प्युटर मास्तर, म्हणे कॉम्प्युटर गणपती, त्याचा माऊस हा उंदीर.
राशी भविष्य कुंडलीचा त्याने प्रोग्राम बनवला, प्रोग्राम बनवला, साध विज्ञान विसरला. देशाचा अंतराळवीर जरी गेला तो चंद्रावर, खाली येताच धरतीवर, त्याच्या मनी एक विचार, कधी येईल संकष्टी मला उपवास धरायला, मला उपवास धरायला, साध विज्ञान विसरला. माझ्या गावात शाळेवर आहेत शिक्षक पदवीधर, रोज विज्ञान शिकवितात पण श्रद्धा भोंदूवर. जन्मपत्रिका जुळणारी वधू शोधून थकला, वधू शोधून थकला, साध विज्ञान विसरला. पदवीनी उच्च शिक्षण झाले कमाईचे साधन, अशा सुशिक्षितांपासून कोणी काय घ्यावी शिकवण, काही कळेना दुनियेला, कोण अडाणी शिकलेला, कोण अडाणी शिकलेला, साध विज्ञान विसरला. माझ्या भारत देशात कोणी कितीही शिकला, कितीही शिकला, साध विज्ञान विसरला. कितीही शिकला, साध विज्ञान विसरला.
किती हुशार आहे, नुसतं बघितलं नाही, वास घेतला. रॉकेलचा वास होतोय. हा, त्याला येतोय का बघ, तुमच्या इथलंच पाणी आहे आणि रॉकेलचा वास कुठं आला? पण तिने वास घेतला हे महत्वाचं. आता मला सांग रवीना, पाणी तपासायचं म्हणजे काय केलं पाहिजे? नुसता वास घेऊन कळतं का पाणी आहे? मग काय केलं पाहिजे? पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे, काय प्रॉब्लेम. पाणी पिऊन बघायला पाहिजे. हा, बघ बघ बघ, पिऊन बघ. हा, म्हणजे तिची शंका दूर झाली. रॉकेल नाही आहे ना? नक्की सांग, परत एकदा सांग. म्हणजे तिची शंका निघून गेलेली आहे. हे बघ, पाणीच आहे, काय काळजी करू नकोस. मी पण पिऊन दाखवतो. हे बघ, हे बघ, मी पण पिऊन दाखवतो. चढणार बिडणार नाही, काय काळजी करू. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस काय होतं, हे बघ, पण तरी देखील तुला सांगतो, असं जर बाहेर कोणी पाणी दिलं, पिणार का लगेच गाठ करणं? आता सर होते का नाही सावध करायला? समजा साताऱ्याचा कंदीपेढा आणलाय, घे ग जरा खा, लगेच घेतला, बका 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 खाऊन टाकला. त्याच्यामध्ये गुंगीचं औषध असू शकतं. तुम्हाला पळवून नेण्यासाठी गुंगीचं औषध टाकलं जाऊ शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे तपासण्याच्या आधी म्हणायचं तू पिऊन दाखव. काय म्हणायचं? आता मी इथं प्रमुख वक्ता म्हणून आलो, तेवढं धाडस होणार नाही. थोडासा बाहेर कुणी म्हणलं तर म्हणायचं अगोदर अर्धा तू खाऊन दाखव, मग मी खाते म्हणायचं, बरोबर? तपासणी करायची, चिकित्सा करायची. धन्यवाद तू आल्याबद्दल. बरं झालं. आपल्याला प्रज्वलित करायची आहे. जसं आपण टाळ्या वाजवा स्वतःसाठी. रॉकेल लागेल, तेल म्हणजे रॉकेल लागेल. रॉकेल मात्र माझ्याकडे नाहीये, वात पण नाहीये. अजून काय लागेल? माचीस लागेल, म्हणजे काडीची पेटी लागेल. अजून काय लागेल? जरा डोकं चालवा. काय लागेल? अरे वात लागेल, रॉकेल लागेल, काडीची पेटी लागेल, अजून काय लागेल? अरे पेटवायला माणूस नकोय, माणसाला विसरून गेला पाहिजे का नाही माणूस? का बाई नाही चालणार? म्हणजे माणूस म्हणलं की त्याचा झेंडा पाहिजे सगळीकडे, म्हणजे सगळं पाहिजे एवढं आहे की नाही? जसं पाणी तपासलं तसं दिवा तपासायचं. कोण येतं तपास?
आता तो वाचणार, परत वाट टाकणार.
हा शाबास, तपासायचंय, पेटवायची नाही. हे बघ, हे टोपण देतो, असं फुकायचं, असं बघायचं जरा आज सगळ्या विद्यार्थिनी गावकरी आलेत का जरा बघायचं. नंतर ही चिमणी घ्यायची, फुकायची, त्याला उलट करायचं आणि ही स्मशानभूमीतनं आणलेली हाडळीची कवटीची काठी आहे, ही याच्यावर अशी फिरवायची. जर काय आत लपवलेला असेल तर छो करून बाहेर निघून जाईल. हा, हे घे पहिल्यांदा टोपण.
फूक जोरात त्याला, खूप जोरात. हा बघ, सगळे दिसतात का त्याच्यातून काही लपवलंय का?
नाही बोलायला
हा हे घे आता, ते दे इकडं. हा फूक जोरात, उलट कर त्याला, उलट कर जोरात केला.
केला.
हा आता त्याच्यावर अशी ही काठी मारायची अशी जोरात, मार जोरात, शाबास, मार जोरात, शाबास. आता काय करायचं सांगतोय बा. हे पाणी मगाशी आपण तपासलं ना, पण तिला रॉकेल सारखा वास आला, पण रॉकेल नाही हे सिद्ध झालेलं आहे. हे पाणी घ्यायचं आणि रॉकेल समजून या दिव्यात भरायचं. अर्धा दिवा भरायचा. किती? हळूहळू भरायचं, घाबरायचं. ही काठी माझ्याकडे ते थरथर कापायला लागला हात तुझा. हा हळूहळू भरायचं. किती? हा भर हळूहळू. बघा कसा हात थरथर थरथर कापायला लागलाय, कारण दिव्यामध्ये कधीच आहे पाणी याच्यात भरलेलं आहे. हे टोपण मी आता लावतो आणि सरांना विनंती करतो, सर एन एस एस प्रमुख सर या जरा पुढे. ज्या दिव्याला वात नाहीये, ज्या त्यामुळं काय काळजी करायची कारण चला बघूया काय होत आहे. तुम्ही नशिबान आहात का तुमच्या मागे करणी लागलेली आहे? पेटवा, डायरेक्ट पेटवा. याचा अर्थ तुम्ही सगळ्या आणि नवरे चांगले मिळणार, काय काळजी करू नका. झुकाने वाला चाहिए असं म्हणतात. पाण्याने आग लागते का विझते? पण या आधीच हार मानून टाकायची. हा तुटतंय का बघूया ना, ताकद लावून दोघंही दिले का पैलवान तुम्ही. सुरू करायचं का? थांबा जरा, थांबा, गडबड करू नका. एक दोन तीन म्हटलं की पूर्ण ताकद लावायची आणि ताकदीने तोडायचं याला. नाही तुटलं तर नाही तुटलं, पण याला बाहेर काढायचं आपल्याला, बरं का. एक दोन तीन म्हणजे सुरू करायचं, पण अट एक आहे, तुम्हाला वेळ देणार आहे दहा सेकंद. किती? तुम्ही एक ते दहा अंक मोजायचे. हा मी एक दोन तीन म्हणजे सुरू करायचं, पण अट आहे पैलवान हात सोडायचा नाहीतर हे पैलवान जाऊन इकडं आपलं. आणि अरे पैलवान तू पण हात सोडायचा नाहीतर ह्याचं डोकं तिकडं फुटेल. हा त्यामुळे हात कुठल्याही परी सोडायचा नाही, पूर्ण ताकद लावायची. सुरू करायचं. मी एक दोन तीन म्हणले सुरू करायचं. एक दोन तीन सुरू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. वेळ. असा बगाळ्यासारखा बगाळा कसा माशाकडे बघतो तसा हा माझ्याकडे मगापासून बघतोय. खरंय का नाही?
पण अतिशय हुशार आहे पारस, तुला सगळं समजून घ्यायचं. अंधश्रद्धा कशा असतात, कसं लोकांना गंडवलं जातं, बाबा बुवा मांत्रिक कसे गंडवतात हे तुला सगळं समजून घ्यायचं आहे. खरं आहे का नाही? खरं आहे. पण अडचण अशी झाली पारस, अडचण अशी झाली, जसा दिवा पेटला तसा तू तिथं टांग दिशेने उरलास. तुला काय कळना झालं, काय झाले बाहेर. खरं आहे का नाही? तुझ्या मनामध्ये चलबिचल चालू झाली, सारखी चुळबुळ चुळबुळ चालू झाली. हा सारखा असा इकडं बघ तिकडं बघ, असा असं कर, काय कळना झालं याला. खरं सांगायचं, थोडस विचलित झालं का नाही?
हो, झाले की.
मन विचलित झालेलं आहे, मला शंभर टक्के समजलेलं आहे. पण काय काळजी करू नकोस बालका, तुझा दोष नाही याच्यामध्ये, तुझा दोष नाही. हे सगळं घडतंय कारण तुझ्या मागे लई मोठी साडेसाती लागलेली आहे. साडेतीन वर्षापासून तुझ्या मागे लागलेली आहे. ज्या ज्या कार्यक्रमाला कॉलेजला आहेस ना तू, कॉलेजमध्ये वर्गामध्ये बसलेला असतो, सर मास्तर पुढे शिकवतो, हा एकटक बघत असतो, पण मन मात्र याचं बाहेर भरकटत असतं, मन लागत नाही. खरंय का नाही? खरं आहे, मला माहित आहे. त्याला बाहेरच्या बाधेनं झपाटलेलं आज नाही, साडेतीन वर्षापासूनचा हा प्रॉब्लेम आहे याचा. पण काय काळजी करू नका. तुला खोटं वाटत असेल मी तुला सिद्ध करून दाखवणार आहे. आणि त्या जोरात फोडायचा खाली, फोड जोरात, ए मार जोरात, काय नाही होत, मार जोरात, मार, फोड ती खोबरं पण फोड आतलं फोड, अरे खोबरं फोड की, हा फोड. हे बघ गोटा निघालेला आहे चांगला, शाबास, फोड फोड त्याला. आणि आत्तेच्या पारस काय ही लाल रिबन, रिबीन कोण घालत? रिबीन कोण घालतंय? पोरी घालतात. हिरवी बांगडी शंभर टक्के हलविण्याच ह्याच्या मागे लागलेली आहे. दोन बांगडी आहेत हे बघ, हे बघ दर हातामध्ये, हे बघ खोबऱ्यामध्ये बांगडी, रिबन, एवढं सगळं निघालंय पारस, म्हणून तुझं लक्ष लागत नाही. गेली साडेतीन वर्ष झालं हे सगळी इडापिडा तुझ्या डोक्यामध्ये घुसवलेली आहे नारळाच्या साहाय्याने. पण काय काळजी करू नकोस, हात जोड. आता ही सगळी इडापिडा मी तुझी काढून टाकतो या लंगराच्या साहाय्याने. इकडे असं आता ही जी काय साडेसाती लागलेली आहे ती काढून टाकणार आहे. मांत्रिक तांत्रिक असे चमत्कार करून दाखवतात. इकडे थोडा फारच पुढे घाबरू नकोस. साडेतीन वर्षाची साडेसाती तुझी काढून टाकणार आहे. हे काय सांग, हे काय कुणाला विचारलंय काय? असे मांत्रिक तांत्रिक ओरडतात. हे काय विचारलं तर पोट आहे म्हणते, शंभर टक्के लय मोठं लागलं. हे काय? हा कवटी. आणि हे काय? कपाळाला लावलं तर डोकं आहे. चाल, हे दुखतं का कधी कधी? दुखतं दुखतं? मला माहितीच होतं पोट दुखतं, डोकं दुखतं कधी कधी. आता लय पॉवरफुल मंत्र आहे. आता म्हणतो मंत्र चांगला पॉवरफुल, पाठ करता येण्यासारखा, नीट लक्षात ठेवायचा आहे, पाठ करायचा आहे. डोळे झाक. तुझं डोकं आता जड जड व्हायला लागलंय, जड व्हायला लागलंय, जड व्हायला लागलंय, डोकं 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 जड व्हायला लागलेलं आहे, जड व्हायला लागलेलं आहे, जड व्हायला लागलेलं आहे, दगड व्हायला लागले, डोकं दगड व्हायला लागलेलं आहे. छाव करू छू करू, छाव करू छू करू, तुझ्या पोटात दुखते त्याला मी काय करू? तर चढलास तर माझं नाव झालं, गेलास तर भूतान नेलं त्याला मी काय करू? ए चल बाहेर ये, कसा बाहेर नाही बघा, बाहेर आलाय, हे बाहेर आलेला आहे. जरा हलका हलकं वाटतंय का? बरं वाटतंय ना? तुझी सगळी साडेसाती निघून गेलेली आहे. झोप, शाबास. डोकं ठेव याच्यावर. हा, पाय सरळ कर, पाय सरळ कर, वर कर पाय, दोन्ही हात वर कर, पाय वर कर दोन्ही. शाबास. जोरदार टाळ्या वाजवा. लहान मुलगी याच्यावर झोपून दाखवते, याचा अर्थ आपल्याला कुठली इजा होणार नाही. चला चला सर, काय नाही होणार. शाबास. चला अजून कुणाला करायचं का बघा. बरोबर याच्यावर डोकं ठेव. शाबास. दोन्ही हात वर कर, पाय सरळ कर आणि वरती घे पाय. शाबास.
याच्या अंतर्गत आणि विद्यापीठ अंतर्गत गेली चार दिवस आम्ही कॅम्प घेत आहोत. तर या कॅम्पमध्ये आज अंधश्रद्धा निर्मूलनानिमित्त प्रशांत पोद्दार यांचं व्याख्यान ठेवलं गेलं. तर हे अंधश्रद्धा निर्मूलनानिमित्त विद्यार्थ्यांना अंधश्रद्धेपासून बा बाजूला करणे हा त्यांचा हेतू होता. आणि अंधश्रद्धा अंधश्रद्धेला बळी पडून अनेक आपल्याला तोटे होतात, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर अशा अंधश्रद्धेला सामोरे सामोरे जाऊन त्याचा खोलवर विचार करून आणि विज्ञानाचा त्याच्याशी जोड लावून आपण अशा अंधश्रद्धांना बळी न पडता, अशा भोंदूगिरींना बळी न पडता आपण सतर्क राहिलं पाहिजे आणि समाजात अंधश्रद्धेबद्दल आपण प्रबोधन केलं पाहिजे. तर आजच्या हे व्याख्यानातून आम्हा या आमच्या सगळ्या मुलींना एवढा संदेश मिळाला की अंधश्रद्धेपासून व बाजूला केलं पाहिजे समाजाला.
खूप छान माहिती सांगितली. स्वयंसेवक स्वयंसेविकेंना सरांचे आभार.
पाहिलेलं आहे, त्यामुळं काय सगळं लिंबू वगैरे बावली वगैरे म्हणलं तर ते फक्त हे अंधश्रद्धा, बाकी काहीच नाही.